अहमदाबादच्या अमराईवाडीमध्ये इमारतीला भीषण आग लागली. रहिवासी इमारतीमध्ये अडकलेले आहेत, तर बचाव कार्य सुरू आहे. 18 ते 20 लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. तर स्थानिक प्रशासन, बचाव पथक घटनास्थळी दाखल झालेला आहे. जखमी व्यक्ती उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय अहमदाबादमधून. अहमदाबादच्या एका इमारतीमध्ये लागलेली आग आणि त्या इमारतीमध्ये काही नागरिक अडकलेले आहेत. त्यांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. या इमारतीतून निघणारे धुराचे हे लोट आपण पाहू शकतो. खिडकीतून आशावादी नजरेनं पाहणारे नागरिक सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे या आगीच्या भक्ष्यस्थानी पडू नयेत म्हणून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. आपण पाहू शकतो कशा प्रकारे या नागरिकांना वाचवलं जात आहे. खालच्या मजल्यावरून हात देऊन या नागरिकांना खाली उतरवलं जात आहे. लहान मुलं आहेत, महिला आहेत, सर्वजण आशादायी नजरेनं आता पाहत आहेत की आपण या आगीच्या भक्ष्यस्थानी तर पडणार नाही ना, अशी भीती सुद्धा या नागरिकांच्या डोळ्यामध्ये पाहायला मिळते. अहमदाबादच्या एका इमारतीमध्ये ही आग लागलेली आहे. अनेक जणांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात यश आलंय, मात्र काही जण हे अद्यापही या इमारतीमध्ये अडकलेले आहेत.